नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Expert Nutanमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी एक व्हिडिओ बनवला होता, म्हातारपणी मुलांबरोबर आणि सुनाबरोबर राहणं योग्य आहे की अयोग्य आहे. त्या व्हिडिओला तुम्ही इतकं भरभरून प्रतिसाद दिला ना, मलासुद्धा वाटलं नव्हतं की माझं फार जुनं चॅनल नाही आहे, एकच वर्ष झालेलं आहे, तरी 71 लोकांनी बघितला. माझ्या स्वप्नात मी विचार केला नव्हता की माझा व्हिडिओ 71,000 लोकं बघतील, पण तुम्ही तो बघून मला एवढं मोटिवेट केलं आहे की मला नवीन व्हिडिओ बनवायची म्हणजे आपल्याला इच्छा होते की बाबा चला एवढी लोकं बघतायत तर आपण काहीतरी व्हिडिओ बनवायला पाहिजे, आपले व्हिडिओ लोकांना आवडतात. अशी तुम्ही माझ्यावर प्रेम करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनलवर असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता आज नवीन विषय घेऊन आलो आहे, आजी आजोबा आणि नातवंड. आत्ताचे नातवंड, आत्ताचे आजी आजोबा ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. पूर्वी आपल्याकडे एकत्र कुटुंब असायचं. आपले आजी आजोबा म्हणजे माझ्या आजी आजोबा जे होते ते कसे घरातच राहणारे असते की निवडणं, टिपणं, बाळाला आंघोळ घालणं, त्याच्यानंतर गुटी भरवणं, बाळाला संस्कार करणं, त्यांना रामरक्षा कशी म्हणायची ते सांगणं किंवा छोट्या मोठ्या गोष्टी सांगणं, चिऊच्या माऊच्या अशा गोष्टी सांगणं, हे आमच्या वेळेचं मी म्हणते. नंतर माझे सासू सासरे माझ्या मुलांचे आजी आजोबा जे होते ते मुलांना म्हणायचे की कसं तू शिकायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हे संस्कार एकत्र कुटुंबामध्ये होत होते. पण आता ते राहिलं नाही. आता जास्त करून एकत्र कुटुंब राहत नाही, कारण कामानिमित्त मुलांना, काही मुलं परदेशात राहतात, काही कामानिमित्त परगावी राहतात, काही घर छोटं असल्याकारणाने विभक्त राहतात. तर आजी आजोबा हा आता कॉन्सेप्ट राहिला नाही, कारण आजी आजोबा फार तर त्यांना बाहेर आठवड्याने कधीतरी मुलं येतात तेव्हा बघू शकतात, किंवा परदेशात असले तर ते काय करतात, व्हिडिओ कॉल करतात. ते आठवड्याने 15 दिवसाने वगैरे मुलांना बघायला मिळतं, ते व्हिडिओ कॉलवरच बघायला मिळतं. काही वेळेला काय होतं की मुलं परदेशातही आईवडिलांना घेऊन जातात, 2-2 3-3 महिने आईवडील तिकडे राहतात, तर मुलांना ते मुलांच्या सोबत राहायला मिळतं आजी आजोबांना. पण ते एक कुठेतरी कोपरा आपल्याला वाटतो की आपल्याला पण आपल्या नातवंडाबरोबर राहायला मिळालं असतं तर. पण आता पाणी खूप पुलाखालून वाहून गेलं आहे, आता ती परिस्थिती राहिली नाही आहे. आता खूप धावपळीची दुनिया आहे आणि मुलांचं जीवनमध्ये फक्त क्लास, क्लास आणि क्लास. हा क्लासला जा, दुसऱ्या क्लासला जा, ह्या क्लासवरून आला की दुसऱ्या क्लासला जा. हा क्लासमय जीवन झालेला आहे. त्या मुलांना आता वेळच नसतो. आणि कधीतरी आपल्याकडे राहायला आलेली मुलं, जेव्हा आपल्याकडे आठवडाभर वगैरे मुलं येतात, तेव्हा आपण त्यांना काहीच अगदी मायापलीकडे दुसरं काहीच आपण त्यांच्याबरोबर करू शकत नाही, हो की नाही? फक्त मायाच करू शकतो त्यांना. असं हे नातवंडांचं आणि आजीचं प्रेम झालेलं आहे मित्रांनो. आता पूर्वी तसं नव्हतं. आताच्या जीवनामध्ये आणि पूर्वीच्या जीवनामध्ये खूप फरक असतो. आजी आजोबांना नेहमी नातवंड म्हणजे दुधावरची साय, हो की नाही? दुधावरची साय असते मुलं, नातवंड म्हणजे. आजी आजोबाला फार जिव्हाळ्याचं आहे. आपल्या मुलांनी नातवंडांना रागवलं तरी पण आपल्याला खूप राग येतो की अरे काय रागवलास तू, काय केलं होतं त्याने, असं का केलंस तू, आम्ही तुमच्या वेळेला असं करायचो का? अशा बऱ्याचशा गोष्टी आपण मुलांबरोबर करत असतो. तुम्हाला काय वाटतं? मला माझ्या नातवंडांचं तसंच होतं की माझी नातवंड आली तर मला पण असं होतं की काय करू आणि काय नाही. त्याला पुरणपोळी आवडते, त्याला नॉनव्हेज आवडतं, त्याला चीज स्लाईस आवडतं, चीज परोठा आवडतो. आजीला काय काय करू आणि काय नाही करू. तर आताचे आजी आजोबा फार मॉड आहेत, हवे ते कपडे घालतात, हवं तिकडे फिरायला जातात. आणि आताचे आजी आजोबा मुलांबरोबर जाऊन मस्तपैकी पिझ्झा, बर्गर, मॅगी ह्या सगळ्या गोष्टी नातवंडाबरोबर एन्जॉय करतात. तुम्ही तसं तुमच्या नातवंडाबरोबर करता का? करत असला आणि हा व्हिडिओ नक्की कसा वाटला तुम्हाला, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ घेऊन मी नवनवीन तुमच्यासमोर येईन. तत्पूर्वी बाय.